चल.
हो.
मस्त आहे उल्हास नदीचं पाणी. विठ्ठलाची मूर्ती. हे बघा इकडे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, भारी.
पुढे गेलो चांगला घेतलं.
गावातला येऊ घेऊ ना. ए
हम्म, मस्त आहे बघ.
ते राईट गेट पाय आपला.
हा सीन आवडला आपल्याला बघ.
आ, भिवगडसाठी रस्ता मस्त आहे, पाणी मग बाहेर बघा मस्त ना. ए बालगोपाल लहानपण आठवलं बघा, हातात त्या विट्टू दांडू चेंडू हे खेळतय. काय खेळताय रे? गोटे खेळताय काय? पैसे. भारत माता की जय. दगडा काय काट्या कुट्याचा तुडीत रस्ता, माझ्या गावाकडे चाल माझ्या रस्ता.
बर का, गाडीतून उतरलं उतरलं ना, फक्त हा इकडचा एक फोटो काढून घ्या आपल्या ग्रुपचा, एक नंबर फोटो येईल.
हा एक नंबर, एक नंबर मित्रांनो.
हा
निसर्ग हा बघा सह्याद्री.
हे बघा, हा भिवगड आहे बघा इथं. मिल्या छोटा आहे, छोटा आहे. हा राईट.
हाच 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 आहे. इथं हनुमान मंदिराजवळ ती गाडी लावा लागते.
येस.
हे हनुमान मंदिर आलंय बघा, हे हे समोरचं हनुमान मंदिर. इथून राईटला हा भिवगड. एक काका.
आपला घोटीचा कुठला रे?
जय शिवराय मित्रांनो, आज आमच्या सोबत आलेले दोन नवीन ट्रेकर्स. तुमचं काय नाव?
मिलेश मिलेश गायकवाड.
निलेश. निलेश गायकवाड दादा.
नितीन चौधरी, सह्याद्री प्रतिष्ठान, हिंदुस्थान.
जय शिवराय.
घेतला वसा दुर्गा संवर्धनाचा एकच.
आणि हे आपले सैनिक दादा सांगळे साहेब. आणि ती आमची कार. आणि हे ते मारुती रायाचं इथे मस्त छोटस मंदिर. आम्ही आलो होतो कोणता भीमगड आणि भिवगड. वरती हा दिसतो तो भिवगड. चला तर आपण आज जाणार आहोत सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये भिवगडला.
आमची अशी
जय शिवराय मित्रांनो. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महादेव जय जय शिवाजी महादेव.
भवानी हर हर.
स्टार्ट हो गया.
इथूनच जावे ना सोबत.
जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही भिवगड या किल्ल्यावरती जाणार आहोत. आता वाजलेले आहेत अडीच साडेतीन, तीन वाजून सत्तावीस मिनटं उशीर झाला आहे. मागचा हा तुम्ही बघू शकता किती भारी मस्त निसर्गाची किंमत. ही इथे पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीपासून आपण भिवगडला जाणार आहोत. हा मित्रांनो, कसा हा निसर्ग, निसर्गाचे कसं कसं पाणी पाण्याचे आपले स्रोत खाली धबधबे सुरू झालेले आहेत, बघू शकतात. हा सह्याद्री हे गाव इथलं. हो, गाव माझा.
थांबायचं नसतं.
हे इथे पहिला हा राजमार्ग होता, तो पायऱ्या वगैरे तोडलेले सगळ्या. तिथे नेम नेम नाव आहे बघा वरती जाण्यासाठी पाटी लावलेली आहे. आणि हे बघा आपला हा निसर्ग सह्याद्री. तिकडनंच रस्ता आहे तो, हाच रस्ता आहे. हा इकडे गेला. नंतर आपण थोडं वरती चालत आल्यानंतर आपल्या इकडे एक पाण्याचा टाका दिसतंय. हे बघा, मस्त पाणी पिण्यासाठी योग्य आहे.
शिवगड भीमगड एक नंबर रोड आहे.
हे बघा पाण्याचा टाका.
इथे आहे.
काय रे?
रोड बघ कसा भारी आहे.
हा इथं हाच आहे.
मिला भाई चलेगा क्या? चलेगा ना भाई.
आणि हा पहिला राजमार्ग होता बघा, भरपूर पायऱ्या तोडलेल्या
ते पाणी का पिताना फोटो काढ रे.
योग्या हा बोल.
आहे, बघू शकतो आपण.
अरे योग्य ना, थांब ना, आता पोचलो नाही आता.
नाही नको नको भाऊ.
या पाण्याच्या टाकीजवळ मस्त हे तुळस तुळशीचं झाड बघा, मस्त आपण याचे पानं खाऊ. हा तुळशीचं हे घेतलेलं आहे मस्त सोबत घेण्यासाठी. तसा पायरी मार्ग आहे खाली. चला चला चला, आता शेवाळा झालेला आहे याच्यावरती, हे घसरंडी घसरगुंडी तुम्ही घसर शकता पायाच्यावर, स्लिप होऊ शकतो. सावकाश या, सांभाळून जा. हे असा हा पायरी मार्ग.
हा असा मार्ग खोदीव पायऱ्या म्हणून. इथे एक छोटंसं हे गुहा आहे. गुहामध्ये इथे मंदिर आहे, इथे आपली एक मूर्ती आहे वीराची वीरगळ. त्याच्या हातामध्ये आपल्याला एक तलवार दिसते, घोड्यावर तो स्वार आहे. तो वीरगळ आपण बघू शकता मित्रांनो. आणि वरती ती एक गुहा आहे तिकडे. आता वरती जाण्यासाठी ह्या पायऱ्या आहे, पण इथे पाणीमुळे निसरडे झालेले आहे. आपण थोडं त्या गुहेपासून वरती आल्यानंतर हा असा खोदीव मार्ग आहे, राजमार्ग असं पाहिला. पायऱ्या तुटलेल्या आहेत भरपूर. पाणी बघू शकता तुम्ही, इथे पाणी वाहताना आमचा जवान येतोय मस्त. शिवकाळामध्ये हा किल्ला किती मार्ग हा अप्रतिम असेल, पायऱ्या मार्ग वापरत असल्यामुळे आज त्याची ही अशी बिकट अवस्था बघू शकतो. मारा इथं व्हिडिओ मारा करणाऱ्या आपल्या मावळ्यांनी अशा ह्या मातीच्या पायऱ्या नंतर तयार केलेल्या आहेत, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि आता जवळ आपण पोहोचतोय. हे असा पायरी मार्ग आहे मित्रांनो. हा चारशे वर्ष झालेले आजही पायरी मार्ग आहे. वरती नंतर आपण आल्यावरती इथे भुयारी टाके परत, त्यानंतर परत आपल्याला इकडे भुयारी टाके पाण्या पिण्याच्या पाण्यासाठी. बघा त्या काळात पाणी गडावर पाण्याची सोय.
मंदिर आहे ना वरती?
इथे
टाकी आहे.
फुल इथे पिण्याचे पाणी भुयारी टाका आणि पाणी फुल झालेलं आहे, खूप भरलेलं आहे फुल.
भुयारी टाका, भुयारी टाका. आंघोळ करू शकतो ना वरती? ते पाणी कसं काय स्टोरेज करत असतील काय?
मित्रांनो हे तुम्ही आता आम्ही थोडं चालून वरती आल्यानंतर हे आमचे जवान मागे बसलेले वरती. आणि हे बघा भात शेती कर्जत तालुक्यातली, रायगड जिल्हा, कर्जत तालुका, रायगड जिल्हा. आणि जिकडे तिकडे हे भात शेती, तुम्ही गाव भात शेती. हा सह्याद्री हिरवा निसर्ग हा गमतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे.
उल्हास
आणि तिकडे उल्हास नदी दाखवताना आमचे सांगळे साहेब कुठे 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 हा दिसतो का मित्रांनो तुम्हाला टन?
ते ते तिकडं बघ. टर्न दिसतो वरती.
यांना दिसलाय. <laughs> अरे मोह आहे मोह.
हा? काय आहे?
आणि इकडे थोडं चालत आल्यानंतर आपल्या इथे एक फलक लावलेला आहे, बघू शकतो आपण.
टाका नको जाऊ खाली.
इथे एक पाण्याचा टाका आहे खाली, हे बघा मित्रांनो, ते बी फुल भरलेलं आहे, दिसताय. पाण्याची सुविधा गडावरती त्या काळात महाराजांनी मावळ्यांनी पाण्याची सोय मुबलक प्रमाणात करून ठेवलेली आहे. पाण्याचे टाके ज्या गडावर पाण्याची सोय म्हणजे तो गड होय, सैनिक मावळे वगैरे वाडे वगैरे इथे निवास अस्तित्व राहिलेला गड आहे, म्हणून इथे पाण्याचे टाके आपण बघू शकतो.
मार्गांचं वस्तीवर राहिलेलं असं गड.
तर पाण्याचा झरण्याचा आवाज येतोय मस्त बागे, बघू शकतो तिकडे फुल पाणी पाणी. हे कंटोल्याची वेल, आपली कंटोल्याची भाजी, फुलं आलेले भरपूर. चला मित्रांनो, वरती चाला झाल्यानंतर आपल्याला इथे एक परत इथे किल्ल्याची माहिती फलक लावलेला आहे वरती, इथे माहिती फलक भिवगड म्हणून. आणि आपली ही भगवी पताका आजही चारशे वर्ष झाले तरी भगवी पताका मानाने डोलत आहे, फडकत आहे. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आणि पाण्याचा टाकाही बघू शकतो महाराज. इथे हे तुम्ही पाण्याचे दोन टाके वरती. आणि आपले इतिहास काळातील दळणाचे मुख्य मार्ग या घाटातून जात असत. या घाटाच्या संरक्षणासाठी मोक्याच्या ठिकाणी चौकीवाजा किल्ल्याचा वापर घा वापर घाटवाटाच्या संरक्षणासोबत करवसुली आणि युद्ध प्रसंगाच्या वेळी संदेशवहन लढाऊ ठाणे म्हणून होत होता या ह्या आपल्या भिवगडचा, भिवगड किंवा याला भीमगड म्हणतात. आणि इथे बघू शकता ते वाड्याचं वाड्याचे इथे असे हे चौथरा वगैरे काय म्हणतात त्याला, ओटा टाईप इथे वाडा असू शकतो. वाड्याचे अवशेष इकडे आपण बघू शकतात मित्रांनो. आणि हे पाणी टाका फुल भरलेला आहे. मध्ये आलोय आणि हे समोर चालू झाल्यानंतर आपला हा एक परत इथे एक पाण्याचा टाका आहे. पाण्याच्या टाक्याचं इथे भरपूर आपल्याला सुविधा केलेली आहे. पाण्याचा टाका आपण असंच पाण्या टाक्या मग कोथळीगडावरती बघितलं होतं. हा वाड्याचे अवशेष ते आता हे एवढे आपल्याला वाड्याचे अवशेष बघू शकतो मित्रांनो. हे ते पूर्णपणे आपले पण तरी समाज लोकांनी फाडलेले आहे. वाडा असेल त्यावेळेस महाराज मावळे मस्त नजारा आहे. वारा सुटलेला आहे भारी सह्याद्रीतला वारा आणि वाडा, वाड्याचे अवशेष बघू शकतो. आपण वाड्यावरती जाऊया, आता दाखवतो तुम्हाला इथे काय आहे, आता काय बाकी आहे. इथे तुम्ही थांबू बी शकतात, वरती राहू शकतात. हे असे वाड्याचे दगडाचे मांडलेले दिसते बघा तिथे टेंट वगैरे आपण म्हणणार तिथे थांबू शकतो. वाड्याचे अवशेष. हर हर महादेव. हे कशाला या मित्रांनो, लिंबू सारखे आणि इकडे फोटो सेक्शन चालू आहे आमच्या मित्रांनो. हर हर महादेव. वारा, हवा सुटलेली आहे, भारी हवा. आणि वर तो बघू बघू शकता तुम्ही तो हा धबधबा सुद्धा हा किल्ले बुरुज जाऊ शकतो, संरक्षण बुरुज जाऊ शकतो. बघा मित्रांनो मित्रांनो आपण इथे हा गडाचा ट्रेक इथे संपलाय आपला. आज म्हणजे वीस मिनिटाचा ट्रेक आहे. आम्ही फोटो सेक्शन वेळ काढत जातो आणि खाली तिकडे जा जाण्यासाठी आपला धबधबा बघा, मस्त नजारा आहे. आपले मित्र किती चाललेले आहेत. हवा. मित्रांनो, परत आपण इथे एक पाण्याचा टाका बघू शकतो. इकडे बघा, पाण्याची एक टाकी आहे. म्हणजे ह्या गडावरती वास्तव होतं, त्याच्यामुळे याच्यावरून आपल्याला समजून येऊ शकतं की ते सैनिक मावळे वगैरे भरपूर इथे राहत होते, कारण की पाण्याची सुविधा भरपूर प्रमाणात इथे करण्यात आलेली आहे. ज्या गडावर पाण्याची सुविधा म्हणजे त्या गडावर अस्तित्व असतं. आणि हे बघा इथे हे भांड्याचं औषध आहे बघा, मातीचं भांड्याचं आहे बघा, बघू शकता मित्रांनो. याच्यामध्ये आपल्या ज्या मावळ्याचे त्याचे मडके वगैरे गाडग्याचे हे औषध आपण इथे बघू शकतो. मित्रांनो इथे बघा, हे तुम्हाला हे असं इथं गडाचा एक पाय आपला हा तटबंदीचं हे बघू शकता ते दगड, हे इथे पाणी जाण्यासाठी हा रस्ता. बुरुजाचा अवशेष आपल्याला इथे बघायला भेटतोय. छोट्या प्रमाणात म्हणजे नामशेष होत होण्याच्या मार्गावर आलेले आहेत काही प्रमाणात. आपण बघू शकतो ते भिंती ढासळलेल्या आहेत, त्या दगड इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेले आहेत. चला मित्रांनो आपण जातो तिकडे. मित्रांनो हा एक गडाचा एक मागचा मार्ग असू शकतो. असं बघा, ही खिंड हा एक रस्ता आहे, पण आता तो गवत वगैरे वाढल्यामुळं आणि पायऱ्या गिऱ्या तुटलेल्या काही दिसत नाही, त्याच्यामुळं हा एक मार्ग असू शकतो असा अंदाज. ठीक आहे, तिकडे हे कातळ कोरलेलं आहे, हे काम झालेलं आहे रस्त्यासाठी असं आहे बघा. पण आता त्यात खूप मोठी झाडी वाढलेली आहे. आणि हा इकडचा नजारा बघू शकता तुम्ही बघा, अर्धी ही सह्याद्री हे आमचे मावळे चाललेले खाली. तर ना बघा हे झाड कसं मुळासकट तुटलंय, निघालं बघा. झाड.
जरा काय आहे?
काय माहिती नाही.
काय मित्र, हे काय कालो काय सोबत का त्याला चटणी काय आहे ते?
चालू आहे ते.
तिखट मसाला, मीठ मसाला. बघू कसं लागतं तर पहिल्यांदा खातो. कशाचं आहे?
केळीच्या आतमध्ये जो
केळीच्या आतमध्ये जो खांब असतो त्याचा खांबाचा हा आहे बघा, याच्यामधून हे काढलेलं आहे.
घरी जायला रस्ता कुठून?
ह्याच्या आतला घर आहे तो.
ते लोकलचे आपल्या गावातले मुलं भेटले, त्यांनी आम्हाला हे दिलं खाण्यासाठी. हम्म, मस्त
रस्ता आहे खाली.
काकडी सारखं लागतं. चांगले साहेब आनंद घेताय ना मित्रांनो.
तुम्हाला दाखवलं ना.
तुम्ही गावाला आहे का इथले? काय नाव तुझं?
काय याला काय म्हणतात?
त्याला काय म्हणते त्याला?
काय खायचंय?
कालो बोलतात त्यांच्या भाषेत. आणि केळीचा खांबाच आहे.
खालून आणलं होतं.
रानकेळी हे रानकेळी, रानकेळीचा हा घर आहे.
रानकेळी आहे ना ती, काय म्हणतात त्याला?
कसं लागतो रे बाळा? भारी, एक नंबर. त्याच्यामुळे निसर्गाची, निसर्गात आपण कधी उपाशी राहू शकत नाही. फक्त निसर्गातली माहिती पाहिजे, कोणतं झाड खायचं कोणतं नाही. हा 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 घर
नाही ना तुझा.
नाही बघ, इथे मस्त हा धबधबा. आमचे लोक निरीक्षण करताय कसं जात आहे काय जात आहे. आता त्यांचं हे चालू आहे, परत आल्या वाटाणा जायचं का वरती इकडून जायचं. पण इकडून मला वाटतं जरा रिक्षी आहे, पाय सटकू शकतो. आपण आपल्या त्या रस्त्यानं जाऊ. हे बघा मित्र, मस्त हा नजारा.
आला आला. डोंगराचा वळसा आहे.
वरती आल्यानंतर मस्त पार्ले बिस्किट, पार्ले बिस्किट आपला पाण्यासोबत पाणी पाण्यात.
योग्य तर पहिलं खाल्लंय तू? ते खात होते पुरं. लोकांनी काय नाही खाल्लंय. आम्ही डोंगर बाजूला ना खाल्लंय ते. आम्ही ते कंदमुळे पण खाल्लेले.
मित्रांनो, आम्ही आता गड खाली गड उतार झालेला आहोत. मागच्या साईडने आम्ही उतरतोय. ह्या नजारा, पाऊस सुरू झालेला आहे, थोडा पाऊस सुरू झालेला आहे. वातावरण मस्त, जिकडे तिकडे निसर्गरम्य वातावरण तयार झालेलं आहे. बघू शकता असा हा नजारा, हा ढग, पाऊस. चला, आम्ही ह्या गडाच्या खाल्ल्या बाजूने आम्ही उतरतोय. आणि ही छत्री आपली मोबाईलच्या सेफ्टीसाठी, मोबाईल वाला होऊ नये म्हणून, कारण की आपल्याला फोटो काढायचे. वाट चलावी चलावी. अशा पद्धतीने आम्ही भीमगड भिवगड पूर्ण झालेला आहे आमचा ट्रेक. मस्त वाटलं, भारी वाटलं. छोटा ट्रेक आहे, कमी वेळेत पूर्ण झालेला आहे. मस्त आनंद नैसर्गिक वातावरणामध्ये. आणि जी आतुरता होती पाऊस यायची, ते पाऊस आलेला आहे. पावसा मस्त भिजत आम्ही आणि चाललो आहोत. मस्त वाटतंय, भारी वाटतंय. तुम्ही एकदा ह्या गडाला भेट देऊ शकतात आणि मावळ्यांच्या स्मृतींना वंदन करू शकतात.
त्यांच्या स्मृतीस, त्यांच्या मानाचा मुजरा आपण करू. नाही का, आमचे एक जवान चाललेले पुढे. हर हर महादेव. जवान थकता नाही. हे बघा मित्रांनो, हा असा ट्रॅक आम्ही इथे पूर्ण झालेला आहे. त्यावरती बघू शकतात हा भिवगड, भीमगड.
ए इथे त्यानंतर तो भूषण आलाच नाही ना आपल्या बरोबर.
भूषण, नितीन, योगेश, शैलेश, मारुती रायाची इथे ही मूर्ती. हा असा इकडे भैरवगड, हा निसर्ग.
चला.
जय हनुमान हनुमान राया. गडाकडे, हे गड इकडे, हा गड आहे मित्रांनो आपला. फोटो घ्या सर.
अरे थांब, व्हिडिओ चालू झाला.
मित्रांनो, अशा प्रकारे आमचा हा ट्रेक पूर्ण झालेला आहे भीमगड भिवगड. आणि इथे आपण बघू शकतो हा मारुतीरायाचं इथे मंदिर. इथून आम्ही सुरुवात केली होती आणि व्यवस्थित पद्धतीने आमचा ट्रेक पूर्ण झाला. किती वाजले आता? आता वाजले पाच, म्हणजे आम्ही गेलो होतो साडेतीनला. दोन दोन घंट्यात आम्ही पूर्ण व्यवस्थित फोटो बिटो काढून व्यवस्थित आम्ही वरती ट्रेक पूर्ण करून आलो आहोत. हा बघ मागे वरती बघा तो जवान वरती आहे एक मावळा वरती झेंड्याजवळ. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जय शिवराय, हर हर महादेव.